नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी Aspire Educare Instituteच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केलं जातं, त्यांची प्रक्रिया करून दिली जाते. आपल्यापैकी कुणालाही आमची सेवा घ्यायची असल्यास निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि ज्यांना येणं शक्य नाही आहे परंतु ऑनलाईन पद्धतीनं सगळे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण जवळजवळ सगळे अपडेट्स आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी पालकांसाठी शेअर करत असतो. आज एक अतिशय महत्त्वाचा विषय मी तुमच्यापुढे या ठिकाणी ठेवणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सध्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट काढण्याची प्रक्रिया पालकांच्या वतीनं सुरू आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एखाद्याला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नीट परीक्षा झाली आहे, लवकरच रिझल्ट अपेक्षित आहे. जर इंजिनिअरिंग करायचं असेल तर जेईची परीक्षा ऑलरेडी झालेली आहे, रिझल्ट आलेले आहेत, सी ई टीचा रिझल्ट लवकरच येणं अपेक्षित आहे. म्हणजे ज्याला इंजिनिअरिंग करायचं आहे तेही बरेचसे विद्यार्थी डॉक्युमेंटच्या तयारीमध्ये असतील. यानंतर एखाद्याला फार्मसी करायचं आहे, नर्सिंग करायचं किंवा इतर कुठल्याही प्रवेश प्रक्रियेत जायचं असेल तर कागदपत्राची पूर्तता करून ठेवण्याचं काम सध्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या वतीनं सुरू आहे. आता या सगळ्या वेगवेगळ्या का कागदपत्रांमध्ये एक डॉक्युमेंट असतो ई डब्ल्यू एस. आता सगळ्यात पहिले ई डब्ल्यू एस म्हणजे नेमकं काय असतं ते शॉर्टमध्ये सांगतो. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटचा फुल फॉर्म आहे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. जे विद्यार्थी ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे, ज्यांना इतर कुठल्याही कॅटेगरीचे बेनिफिट मिळत नाही, असे विद्यार्थी ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामध्ये जातात. आता ई डब्ल्यू एस कुणाला मिळतं तर असे विद्यार्थी की ज्यांचं उत्पन्न गट आठ लाखाच्या आत आहे आणि इतर कुठलंही रिझर्वेशन नाही आहे. तर त्यामध्ये कोण येतं नॉर्मली, तर एक तर ब्राह्मण कम्युनिटी येते, दुसरी दुसऱ्या मुस्लिम कम्युनिटी आहे, जैन मारवाडी समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा कोमटी समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा बाहेर राज्यातनं महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित झालेले आहेत की जे की पंधरा वर्ष पूर्ण होऊन ज्यांना महाराष्ट्रामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट मिळालेलं आहे, असे विद्यार्थी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट त्या ठिकाणी काढतात. आता दोन गोष्टी या या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट हे दोन प्रकारे मिळतं. एक असतं आहे स्टेटच्या फॉर्मॅटमध्ये, दुसरं असतं सेंट्रलच्या फॉर्मॅटमध्ये. आता असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी नीट परीक्षेचा फॉर्म भरताना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटमधून भरलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट उपलब्ध होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये जात असताना त्यांना त्यांची कॅटेगरी वेगळी येते. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ मराठा समाजाचे विद्यार्थी ज्यांनी नीटचा फॉर्म भरताना त्यांनी सेंट्रलमध्ये सेंट्रलचं ई डब्ल्यू एस काढून अर्ज केला, परंतु महाराष्ट्रामध्ये आता त्यांना एस ई बी सीमधनंच जावं लागतं, त्यांना स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नाही. दुसऱ्या बाजूला समजा ब्राह्मण कम्युनिटीचा विद्यार्थी आहे ज्यांनी नीटचा फॉर्म भरताना ई डब्ल्यू एसमधनं भरला, ज्यावेळेस त्यांनी सेंट्रलचं ई डब्ल्यू एस काढलं, आता ते स्टेटमध्ये ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकतात. थोडक्यात सांगायचं काय आहे की जर एखाद्याला महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एसचा फायदा घ्यायचा असेल तर त्याला इतर कुठलंही रिझर्वेशन महाराष्ट्रात नसावं, तेव्हाच त्याला महाराष्ट्राचं स्टेटच्या फॉर्मॅटमधलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळतं.
जर आपल्याला ऑल इंडियात जायचं आहे तर ऑल इंडियासाठी सेंट्रलचं E W S certificate कुणाला मिळतं? असे विद्यार्थी की ज्यांना महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नाही आहे किंवा महाराष्ट्रातलं रिझर्वेशन वेगळं आहे जे ऑल इंडियात नाही आहे, असे विद्यार्थी सेंट्रलचं E W S certificate काढू शकतात. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की जे जे विद्यार्थी ऑल इंडियात सेंट्रलचं E W S certificate काढून अर्ज प्रक्रियेत गेलेले होते त्यांनी कृपया एकदा हे चेक करून घ्या की महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठले डॉक्युमेंट लागणार आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे जवळजवळ सहाशे सातशे विद्यार्थी मागच्या या पंधरा वीस दिवसामध्ये येऊन गेलेले असतील. याच्यात जेवढे जेवढे मराठा समाजाचे विद्यार्थी होते विशेषतः ह्या मुलांनी बऱ्याचदा central E W S certificate काढून नीटचा फॉर्म भरलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना असं वाटतं की आपण ई डब्ल्यू एसमध्ये जाऊ, कारण त्यांना हे माहीतच नाही की तुम्हाला एस ई बी सीचं आरक्षण आहे, एस ई बी सीचं कास्ट तुम्हाला काढावं लागेल, त्याची व्हॅलिडिटी करावं लागेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं लागेल. या बाबतीत तेवढासा फारसा अवेअरनेस नाही. त्याचं कारण असं आहे की याच्यापूर्वी आरक्षण फार नव्हतं, दोन हजार चोवीसला मिळालं, मागच्या वर्षी शासनानं बऱ्यापैकी वेळ विद्यार्थ्यांना वाढवून दिला आणि हे दुसरं वर्ष आहे. हळूहळू हे पर्क्युलेट होतं, नंतर पुढच्या येणाऱ्या जनरेशनला बिफोर माहिती राहतं. परंतु जेवढे मराठा समाजाचे विद्यार्थी ज्यांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज केला होता नीट परीक्षेचा, कृपया आपण महाराष्ट्रासाठी आता S E B C E W S E B सीचं कास्ट सर्टिफिकेट, त्याची व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये स्टेटच्या फॉर्मॅटमधलं E W S certificate मिळत नाही. आणि कुणाला मिळतं? ज्यांना महाराष्ट्रामध्ये इतर आरक्षण नाही आहे, जसं की ऑलरेडी उल्लेख केल्याप्रमाणे ब्राह्मण कम्युनिटी असेल, मुस्लिम कम्युनिटी असेल, अशा विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसचं स्टेटच्या फॉर्मॅटमधलं ई डब्ल्यू एस आता काढून ठेवावं. कारण महाराष्ट्रामध्ये प्रक्रियेत जात असताना जर आपण ई डब्ल्यू एस कोट्यातनं अर्ज केला, सेंट्रलला आपण फॉर्म भरला, तेव्हा सर्टिफिकेट काढलं, तेच जर आपण चुकून प्रवेश प्रक्रियेत अपलोड केलं आणि त्या जेव्हा तुम्ही ॲडमिशनला जातात जर त्या ठिकाणी तुमच्याकडे जे सर्टिफिकेट उपलब्ध आहे ते जर सेंट्रलचं असेल तर ॲडमिशन नाकारल्या जातं. म्हणजे राऊंडमधून ॲडमिशन जरी मिळालं पण तुमच्याकडं स्टेटच्या फॉर्मॅटमधलं E W S certificate नसेल तर त्या ठिकाणी तुमचा प्रवेश रद्द होतो. परत पुढच्या राऊंडला तुम्हाला जावं लागतं, परत चॉईस फिलिंग करावं लागते, परत मेरिटचा विषय असतो, परत अनेक विषय येतात. त्यामुळं कागदपत्राची पूर्तता करत असताना जे ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी आहेत ज्यांना मिळतं त्यांनी ई डब्ल्यू एस काढावं. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मात्र ई डब्ल्यू एस मिळणार नाही, त्यांनी एस ई बी सीच्या डॉक्युमेंटची पूर्तता करावी. एक महत्त्वाचा विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा होता, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.